तर नमस्कार परतवाडाकर, उद्या दिनांक सव्वीस जानेवारी आपला सर्वांचा राष्ट्रीय स- प्रजासत्ताक दिवस आणि या पार्श्वभूमीवर आपल्या शहरातील जे स्मारक आहे, पुतळे आहे, ज्या इमारती आहे, त्यांची डागडुजी होणे, त्यांची रंगरंगोटी होणं अत्यंत गरजेचे असते, पण असं होत नाही. आता मी जो हा समोरचा व्हिडिओ दाखवत आहे याच्यावरून अंदाज लावा किती निष्काळजीपणा आपल्या नगरपालिका अचलपूरचा आहे. हा बघा व्हिडिओ. हे बघा, उद्या सव्वीस जानेवारी आपला राष्ट्रध्वज आणि या खालच्या उभ्या असलेल्या पुतळ्यांची स्थिती बघा. पूर्ण धूळ माती घाणीचं साम्राज्य, हात तुटलेला. समोर बघा, आता पूर्ण व्हिडिओ बघा. या शेतकरी पुतळ्याचे हात तुटलेले, बैलाची शेपटी तुटलेली, कपडे सुकवले जात आहेत. हं? आपलं इथे अशोक स्तंभ आहे, डागडुजी नाही, स्वच्छता नाही. काय करतं नगरपालिका प्रशासन? हे अशा प्रकारे लोक इथे झोपलेले आहेत आरामात, कपडे सुकवले जात आहेत. हे पहा, या बैलबंडीवर कपडे सुकवलेले आहेत. माजी आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या संकल्पनेतून हा छानसा सुंदरसा देखावा रेखाटण्यात आला होता. पुतळा, शेतकरी पुतळा, बैलांची जोडी साकारण्यात आली होती, पण आज येथे प्रशासनाचं जराही लक्ष नाही. दारूच्या शिशा पडलेल्या, ग्लास, गांजा पिणारे, दारू पिणाऱ्यांच्यासाठी छान उपयुक्त सुविधा इथं आहेत. चकना, चकण्याचे पाकिट. हे बाय, ह्या बैलाची शेपटी तुटलेली आहे आणि शेपटी इथं ठेवलेली आहे. उष्ट घाणेरडं अन्न ठेवलेलं आहे. काय या पुतळ्यांची दयनीय अवस्था आहे. नगरपालिका प्रशासन, माननीय सीओ सर आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष रुपालीताई मासने, आपणास विनंती, आपण याकडे जातीने लक्ष द्या. उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि हे बघा, स्मारकांची कोणतीही डागडुजी नाही, स- स्वच्छता नाही. हे पहा, याही बैलाची शेपटी तुटलेली आहे, इथे चपला ठेवलेल्या आहे, कपडे सुकवलेले आहे, पूर्ण धूळ मातीमध्ये आहे हा परिसर आहे. भिकाऱ्यांचं साम्राज्य वाढलं आहे, दारू गांजा पिणाऱ्यांचं साम्राज्य इथं वाढलेलं आहे. आपण जातीने याकडे लक्ष देऊन याची संपूर्णरित्या स्वच्छता करावी आणि इथं चौकीदार नेमावा. आणि हा आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ आणि परिस्थिती बघा किती घाण. कपडे सुकवण्यासाठी वापर केला जात आहे या परिसराचा. झाडं झुडपं वाढलेले, गाजर गवत उगवलेलं आणि काहीच लक्ष नाही याकडे. पूर्ण धूळ मातीमध्ये आहे आपला सर्वांचा भारतीय राष्ट्रीय पशु वाघ.